त्यामध्ये एक म्हणजे हिवाळी अधिवेशनं नागपूरला का होतात, त्याच्यातून काय साध्य झालं, तर विधान परिषदेला 100 वर्ष पूर्ण झाली आहे आणि त्या 100 वर्षाच्या निमित्ताने आपल्याला कल्पना आहे की मुंबईमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या आल्या होत्या आणि त्यांनी 6 सप्टेंबरला जो कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी विधान परिषदेची वाटचाल या विषयावरचं पुस्तक प्रकाशित केलं होतं. उर्वरित 3 पुस्तकंसुद्धा प्रगतीच्या मार्गावर आहेत आणि पुढच्या वर्षभरामध्ये त्याच्यात पत्रकारांच्या सहकार्याने ते आम्ही काम करतोय. तसंच नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाने बजावलेली भूमिका आणि त्यातल्या काही महत्त्वाच्या आठवणी गेल्या 100 वर्षातल्या अशा एकत्र करण्याच्या दृष्टीने एक साधारण 30-35 पत्रकारांची आमची बैठक झाली आणि त्यामध्ये मी अध्यक्ष होते आणि त्यामध्ये सुधीर पाठक आणि प्रदीप मैत्रा या दोघा पत्रकारांच्या अध्यक्षतेखाली एक हिवाळी अधिवेशनाच्या संदर्भात ग्रंथ तयार करावा त्याची कमिटी देखील केली आणि ते सुद्धा या संदर्भात वेगवेगळ्या लोकांना पुनरावृत्ती आठवणींची होऊ नये आणि काही विशेष घटना समोर याव्यात, कारण काही विधेयकं झालेली आहेत ती आमच्या सर्वसाधारण विधेयकांच्या पुस्तकात आलेली आहेत, पण त्याखेरीज जे काही मुद्दे असतील त्याच्यावरती खास करून हिवाळी अधिवेशनाचं महत्त्व आणि विदर्भाच्या दृष्टिकोनातून झालेले निर्णय याच्याबद्दलचं एक विधान परिषदेच्या संदर्भातलं पुस्तक तयार करण्यासाठी सुद्धा आमची बैठक झाली. त्याखेरीज राज्य महिला आयोग आणि आमचं उपसभापती कार्यालय यांनी मिळून एक नवनिर्वाचित महिला आमदारांची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये नवीन महिला आमदारांना काम करण्याच्या संदर्भामध्ये आयुधांची माहिती व्हावी, त्यांच्या ज्या अडचणी असतील आमदार म्हणून त्याचं निराकरण व्हावं आणि विशेष म्हणजे त्यांनी कुठल्या प्रश्नावरती काम करावं नवीन महिला आमदारांनी. या बैठकीत सुद्धा आम्ही जवळजवळ एक 15 एक महिला आमदार उपस्थित होत्या आणि त्याच्यामध्ये रुपाली चाकणकर, नंतर आदिती तटकरे, आमदार स्नेहा दुबे, श्रीजया चव्हाण, सना मलिक, उमाताई खापरे, संजना जाधव, बऱ्याचशा महिला आमदार अजूनही काही जण उपस्थित होत्या आणि त्यामध्ये कामाच्या ठिकाणी होणारं लैंगिक शोषण या संदर्भामध्ये अधिक काही काम आपल्याला कसं करता येईल याच्यावरती चर्चा झाली. बाकीची मी प्रेस नोट सगळी शब्दशः वाचत नाही, याची प्रत मी तुम्हाला देणार आहे, परंतु आम्ही केवळ सभागृहाचं कामकाज कसं चालावं याच्यापुरतं काम मर्यादित नसतं, तर एक रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोदवली म्हणून धरण आहे, त्याच्यासाठी आधी 10 कोटी रुपये सरकारने दिले होते आणि नंतरच्या 8 कोटींसाठी ते जवळजवळ 6-7 वर्ष काम रखडलेलं होतं. माझ्या अध्यक्षतेखालच्या विनंती अर्ज समितीने संबंधित अधिकाऱ्यांच्या बैठकी घेतल्या, मुख्यमंत्री कार्यालयाला त्याचा अहवाल दिला आणि त्वरित त्या बैठकीमध्येच 8 कोटी रुपये त्या धरणासाठी मंजूर झाले आणि ते काम आता मार्गी लागलेले. त्या